नमस्कार, मी निकिता, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरील आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. तर आज मी तुम्हाला अशी बसलेली दिसते, तर मी आज तुमच्यासमोर एक आगळा वेगळा विषय घेऊन आलेले आहे. तर आज आपण सुख आणि दुःख याबद्दल थोडं काही बोलणार आहे. तर मी तुम्हाला फक्त 5च गोष्टी सांगणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला पटतील किंवा नाही पटतील, हे सगळे आहेत ते माझे विचार असणार आहेत. तर थोडा तरी तुम्हाला त्याच्याशी रिलेट झालं तर व्हिडिओ तुम्ही पाहिल्याचं तुम्हाला सार्थक होईल. आयुष्य म्हटलं की सुख आणि दुःख येणारच, पण आपण काय करत असतो माहिती आहे का? आपण फक्त दुःखाचाच विचार करत असतो. म्हणून माझा पहिला पॉईंट असा आहे की सुखाचाच विचार करा. आपण काय करतो, हा माझ्या आयुष्यात दुःख आले ना, मी रडत बसणार. आणि आपण तेच करतो, आपण रडत बसतो की हे दुःख माझ्याच का वाट्याला आलं असं म्हणून आपण रडत बसतो. आणि तोपर्यंत एखादं सुख आपल्या उंबरठ्याशी येत असेल त्याच्याकडे पण आपण दुर्लक्ष करतो. म्हणून माझा पहिला पॉईंट हाच होता की फक्त सुखाचाच विचार करा. आपण जर सुखाचा विचार केला तर दुःख आपल्या वाट्याला येणारच नाही. आणि दुःख कोणाला नसतं, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये दुःख आहे. मग ते वेगवेगळ्या प्रकारचं असेल, कोणाचं करिअरसाठीचं असेल, कोणाचं फॅमिलीसाठीचं दुःख असेल, किंवा काही दुःखाच्या पण वेगवेगळ्या व्याख्या आहेत. मग आपण जर दुःखाचाच विचार करत बसलं तर आयुष्य कोण जगायचं? म्हणून नेहमी सुखाचाच विचार करा. आपल्या पदरी सुख आले ना, सुखातच एवढं गुंतून जा की आपल्याला दुःख दिसलंच नाही पाहिजे. आणि कोणत्या पण गोष्टीला एक्सपायरी असते. असं जसं म्हणतो ना आपण, सुख हे माझ्या आयुष्यामध्ये थोड्याच कालावधीपुरतं होतं, मग दुःख पण तसंच असणार आहे ना. सुख गेलं दुःख येतं, दुःख गेलं सुख येतं. हे असं एक रहाटगाडगं सुरूच असतं की सुखामागून दुःख आलं, दुःखामागून सुख आलं. आणि जो या दुःखामधून सावरतो त्याला सुखाची व्याख्या कळते. तर हा झाला माझा पहिला पॉईंट की नेहमी सुखाचाच विचार करा. तर माझा दुसरा पॉईंट असा आहे की दुसऱ्यांना दोष देत बसू नका. तर सगळ्यांच्याच बाबतीत असं होतं, आपल्या वाट्याला दुःख आलं की आपण त्याचा दोष दुसऱ्याला देतो. ह्याच्यामुळेच मी दुःखी झालोय, याच्यामुळेच माझ्या आयुष्यामध्ये दुःख आले. आणि कोण नाही सापडलं तर सरळ आपण देवाला ब्लेम करतो. तर यामुळे काय होतं, आपण दुःखी तर असतोच, पण दुःखी असताना आपण त्या विचारांमध्ये असताना आपण काय करतो, तर जवळच्या लोकांचा आपण विचार करत नाही. मग ते आई असेल, वडील असेल, आपले हजबंड असतील किंवा काहींचे मुले किंवा मुली असतील किंवा अगदी जवळचे कोणी असतील, तर त्यांच्यावर काय करतो आपण, ओरडतो, रागवतो. म्हणजे दुःखाच्या भरामध्ये हे होतं की माझ्या वाट्याला दुःख आले, मी दुसऱ्यांना दोष देत बसणार. म्हणून काय होतं, जेव्हा आपण दुसऱ्यांना दोष देत बसतो त्यावेळेस नकळतपणे आपल्याच नातेसंबंधांवर परिणाम होत असतो. त्यामुळे दुःख वाट्याला आलंय ना, काहीतरी आपलं चुकलं असेल, त्यातून सावरायचं कसं याचा आपण जास्त विचार केला पाहिजे. या दुःखातून मी कसा बाहेर पडेल, मी कशी बाहेर पडेल, हाच नेहमी आपण विचार केला पाहिजे. तर हा माझा दुसरा पॉईंट झाला की इतरांना दोष देत बसू नका.
पहिला पॉईंट काय झाला? नेहमी सुखाचाच विचार करा. दुसरा पॉईंट काय झाला आपला, की दुसऱ्यांना दोष देत बसू नका. नंतरचा माझा तिसरा पॉईंट असा आहे की दुसऱ्यांशी तुलना करू नका. तुलना म्हटलं की हे फक्त आपण दुःख जेव्हा असतं तेव्हाच करतो. सुखात आपण कधीच दुसऱ्याशी तुलना करत नाही. जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हाच तुलना करत असतो की माझ्या वाट्याला दुःख आले, मी किती छान वागते, माझ्याकडून काहीच चुकलेलं नाही, तरी पण मी आज दुःखी आहे. तो कसा एवढा सुखी आहे, ती कशी एवढी सुखी आहे, ती तर किती वाईट आहे. ही गोष्ट म्हणजे आपण जेव्हा इतरांशी तुलना करतो ना तेव्हा काय होतं, आपलं तर आपल्याला दुःख असतंच, पण तो सुखी म्हणून आपण जास्त दुःखी होत असतो. त्यामुळे काय करायचं, इतरांशी तुलना करायची नाही. माझ्या वाट्याला दुःख आले ना ते जाईल, मी पण उद्या सुखी होईल, हा फक्त विचार करायचा. आता लहानपणी आम्हाला एक गोष्ट सांगितली जायची, म्हणजे मी ऐकलेली आहे की जेव्हा आपण रस्त्याने चालत असतो, पायी चालत असतो, त्यावेळेस आपल्याला शेजारून जाताना एक सायकल दिसते. तर आपल्या मनात काय विचार येतो की मी आत्ता चालतोय किंवा चालते की देवा माझ्याकडे पण अशी सायकल पाहिजे. त्यावेळेस आपण दुःखी होतो का, तर माझ्याकडे सायकल नाही म्हणून. काही काळानंतर आपल्याकडे सायकल येते, सायकलवरून आपण जात असतो, तेव्हा काय होतं तर आपल्याला रस्त्यावरून जाताना दिसते मोटरसायकल, म्हणजेच टू व्हीलर. टू व्हीलर दिसली की परत ते दुःख आलंच की माझ्याकडे सायकल आहे, आता मला मोटारसायकल पाहिजे. पण आपण हा विचार करत नाही की आपण आधी पायी चालत होतो, आता आपल्याकडे सायकल आहे. आपण याच्यामध्ये सुख मानत नाही. आपण काय आता करतोय, का दुःखी होतोय, तर माझ्याकडे मोटारसायकल नाही. झालं, मोटरसायकल पण आली, काही दिवसांनी तुमच्याकडे मोटरसायकल पण आली, नंतर दुःख काय असणार, फोर व्हीलर म्हणजेच मोठी गाडी. रस्त्याने मोठी गाडी दिसली, फोर व्हीलर दिसली की वाटणार माझ्याकडे तर फक्त आता टू व्हीलरच आहे, माझ्याकडे फोर व्हीलर असतं तर किती छान झालं असतं. म्हणजे त्यावेळेस तुम्ही दुःखी होणारच ना की माझ्याकडे फोर व्हीलर नाही म्हणून. त्यावेळेस पण आपण विचार करणार नाही की आधी आपण पायी चालत होतो, नंतर माझ्याकडे सायकल आली, नंतर माझ्याकडे मोटरसायकल आली. आपण या तीन गोष्टींमध्ये सुख न मानता माझ्याकडे फोर व्हीलर नाही म्हणून यातच दुःख मानतो. त्यामुळे समजलं ना, कोणत्याही गोष्टीशी तुलना करायची नाही आणि इतरांशी तर अजिबातच नाही, कारण इतरांशी तुलना केल्याने आपणच दुःखी होतो. तर हे झाले माझे तीन पॉईंट. हा पॉईंट काय आहे, तर आपल्याला काय हवं आहे ते आधी ठरवा. आपल्याला आयुष्याकडून काय हवं आहे ते आधी आपण ठरवलं पाहिजे आणि त्याच मार्गाने आपण आपली हालचाल केली पाहिजे. तर कोणती अशी गोष्ट आहे की जी मला भेटल्याने मी सुखी होणार आहे किंवा आनंदी होणार आहे, हा आधी विचार करा. ते आधी ठरवा की मला नक्की आयुष्याकडून काय हवं आहे ज्यामुळे मी आनंदी राहणार आहे. आयुष्याकडून काय हवं आहे आणि काय नको आहे हे आधी आपण ठरवलं पाहिजे. कोणत्या गोष्टींना आपण जास्त महत्त्व दिलं पाहिजे हे आपल्याला आपल्यालाच माहीत असतं आणि ते आपणच ठरवलं पाहिजे. तर आपण थोडंसं सुखाकडे जाऊ शकतो आणि दुःख आपल्या आयुष्यातून कमी होऊ शकतो. तर हे झाले माझे 4 पॉईंट. पहिला होता नेहमी सुखाचाच विचार करा, दुसरा होता इतरांना दोष देत बसू नका, तिसरा होता दुसऱ्यांशी तुलना करू नका, चौथा होता आपल्याला काय हवं आहे ते आधी ठरवा आणि पाचवा आहे आणि हा शेवटचा असणार आहे की जे काही असेल ते ॲक्सेप्ट करा. तर शेवटचा पॉईंट मी पुन्हा रिपीट करते की जे काही आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे ते ॲक्सेप्ट करायला शिका. सुख आल्यानंतर आपण कसे लगेच ॲक्सेप्ट करतो, खुश होतो, आनंदी होतो, मग दुःखाला पण ॲक्सेप्ट करायला शिका. जो कोणी माणूस आहे किंवा जो कोणी व्यक्ती ह्या दुःखाला ॲक्सेप्ट करण्याची टेंडन्सी ठेवतो तो दुःख जास्त वेळ काय आपल्या आयुष्यात ठेवू शकत नाही. आपण लगेच दुःखाचा मार्ग सोडून आपण लगेच सुखाकडे जाणार आहोत. त्यामुळे आयुष्यामध्ये जे काही घडते ते हसत मुखाने ॲक्सेप्ट करा. होते माझे विचार जे की मी तुमच्यापर्यंत मांडलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये. Take care, bye bye.